पाणी पुरवठा योजना सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून ऑक्टोबर अखेरपर्यंत कार्यान्वित करा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले असताना सद्यस्थितीमध्ये कामगार उपस्थित नसल्याने पाण्याच्या टाक्यांचं बांधकामच बंद असून काही नव्याने बांधलेल्या टाक्या गळत असल्याचं चित्र शहरात पाहायला मिळत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहराची पाणी पुरवठा योजना सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून ऑक्टोबर अखेरपर्यंत कार्यान्वित करा. तसेच या योजनेतील पाणी पुरवठ्याच्या टाक्या तातडीने कार्यान्वित करण्यासाठी नियोजन करा. ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंत पाणी टाक्यांची कामे पूर्ण करावीत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच सह्याद्री अतिथीगृह येथे आढावा बैठकीत दिलेत. एकीकडे असे असताना सद्यस्थितीत कामगार उपस्थित नसल्याने पाण्याच्या टाक्यांचं काम बंदच आहे. नुकत्याच झालेल्या बकरी ईदमुळे कामगार त्यांच्या गावी गेल्याने मागील आठवडाभरापासून टाक्यांचं बांधकाम बंद आहे. तर सर्व कामगार परराज्यातील असल्याने कामावर येण्यासाठी किमान आणखीन एक आठवडा लागणार असल्याने पुढील आठवडाभर पाण्याच्या टाक्यांचं बांधकाम बंदच राहणार आहे. तर नव्याने बांधलेल्या टाक्या गळत असल्याचं चित्र देखील दिसून आलंय. नव्याने बांधलेल्या जुबली पार्क येथील पाण्याच्या टाकीचे दोनही स्लॅब बांधून झाल्यानंतर टाकीत पाणी टाकून तिची चाचणी घेण्यात आली आहे. ती टाकी सुमारे बारा ते पंधरा ठिकाणी गळत असल्याचं दिसून आलं. तर गळत असलेल्या छिद्रांमध्ये पीयू ग्राउंटिंग म्हणजेच लिक्विड फॉर्म थर्माकोल टाकून ते छिद्र बुजवण्यात आलंय. त्यानंतर देखील ती टाकी दोन ठिकाणाहून गळत असल्याचं दिसून आलंय. या योजनेतील पाणी पुरवठ्याच्या टाक्या तातडीने कार्यान्वित करण्यासाठी नियोजन करावं, ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंत पाणी टाक्यांची कामे पूर्ण करावीत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असताना काही ना काही अडचणी समोर येत असल्याने सदर काम रखडत ढकलत पूर्ण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने करण्यात येत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.